नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहे वडापाव. तर इकडं मी सात आठ बटाटे घेतले होते आणि ते चांगले कुकरला उकळून घेतले बघा. इकडं ताटात काढून घेते थंड व्हायला आणि त्याची साल काढून घेते. बघा गरम आहेत अजून पण. आणि इकडं सगळे बटाट्यांची साल काढून घेते अशीच. बघा, हे बघा घेतले सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घेतल्यात. तर आता वा करायचे वाटण. इकडं मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आलं आणि थोडेसे धणे असं घेऊन जाडं भरडं वाटले. आणि ते कढई तापत ठेवली, तेल घातले त्याच्यात, जिरी मोहरी घातली, छान तडतडली की कढीपत्ता घाला, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी नाही घातला, तुम्ही कढीपत्ता नक्की घाला, चव चांगली येते बघा त्यांनी. आणि वाटण घालायचं, मग वाटण चांगलं परतून घ्यायचं याच्यात. भाजी चांगली झाली तरच वडा चांगला होतो. तर इथं परतून घेतले वाटण आपण, हळद घालू याच्यात, ऑप्शनल आहे बघा. हळद घातली इथं आणि परतून घेते हळद चांगली. याच्यातच आपल्याला हाताने असा मॅश करून बटाटा घालायचा आहे. मॅशरचा वापर नाही करत, गिळगिळीत बटाटा आवडत नाही मला, हातानेच सोडून टाकायचा बटाटा. आणि हे सगळं परतून घ्यायचं चांगलं. बघा चांगलं परतून घेऊ. आता हे मीठ घातलं आहे त्याच्यात वरनं, परत एकदा हलवून घेऊ. आणि याच्यात वरनं आहे ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आपल्याला, भरपूर सारी कोथिंबीर घाला. बघा इथं कोथिंबीर टाकली. हे सगळं आहे ना थंड व्हायला ठेवू. इकडे मी ताटात काढून घेते, बटाट्याचं उकडलेलंच ताट आहे हे, त्याच्यात सगळं भाजी आपण काढून घेऊ. बघा भाजी काढून घेतली. आता इकडं बेसन वड्यांसाठी ना वरच्या आवरणासाठी पीठ तयार करून घेऊ. बेसन घेतलं, तांदळाचं पीठ घेतलं, ओवा घातला त्याच्यात हातावर चोळून आणि मीठ आणि पाणी घालून आपण बॅटर तयार करा तयार करू. याचं ना घट्ट ना जास्त पातळ असं बॅटर बनवून घेतलं बघा. इकडं वड्याला छान कोटिंग होण्यासारखं बघा. आता काय करू, तेल तापाय ठेवलं बघा इकडं आणि सालीसहितच असा लसूण तळून घेऊ चांगला. आणि आपल्याला याची चटणी बनवायची वड्यांची, लाल चटणी भेटती वड्यासोबत ती. लसूण तळून झाला. आता याच्यातच वड्याबरोबर जो भुगा भेटतो ना तो भुगा आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यासाठी बेसनात हात बुडवायचा आणि छोटे छोटे असे भुगा पाडून घ्यायचा आणि क्रिस्पी तळून घ्यायचा चांगला, म्हणजे चटणी बनवायला छान लागते चटणी याची. आता ह्याचं का चांगला झाला बघा. आता हे काढून घेते.
बघा काढून घेते आणि याची चटणी बनवायची आपल्याला. छान लागते लाल चटणी, बनवून बघा. बाहेर जी चटणी चटणी भेटती ती अशीच बनवलेली असती. आणि हे तळून झालं की याच्याबरोबर मिरच्या तळते. वडापाव म्हणलं की मिरची आलीच. मग इकडं मिरचीला मध्ये कट देऊन घेतला अंगावर उडू नये म्हणून, आणि मिरच्या तळून घेतल्यात बघा इथं. मिरच्या तळून झाल्या, त्याच्यावर मीठ टाकायचं मिरचीवर. आणि मग असे जे वा तळून घेतले ना लसूण आणि भुगा, त्याच्यात मीठ घातलं, मिरची पावडर घातली आणि हे सगळं आपण जाडं भरडं वाटून घेऊ. मिक्सरला फिरवून घ्यायचं थोडं. बघा इथं फिरवून झाले. आता वडे थापून घेते. वडे थापलेत बघा इथं, हे बघा एवढ्या प्रमाणात वडे घे करून घेतले ते. तेल अगोदरच तापाय ठेवले. एक वडा घेतला, बेसनाच्या पिठात त्या बुडवला आणि कढई सोडून घेतलाय. गॅस फुल आहे, जेवढे बसतील तेवढे वडे सोडून घ्यायचे. ते मी चार पाच वडे सोडून घेते आणि मिडियम गॅसवर तळून घेऊ चांगला कडक होईपर्यंत. बघा इथं पलटी मारली आणि असं कडक कडक वडे आपले तयार झाले ते बघा. इथं बघा वडापाव, vada pavti chutney, पाव आणि मिरची. आणि इथं बेसन थोडं शिल्लक राहिलं होतं म्हणून त्याच्यातच मिरची भजे करून घेतल्यात बघा शिल्लक राहिलेल्या पिठातून. तर तुम्हाला हे सगळं आवडलं असलं तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.